राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जगात म, रेप, तुम्हाला सांगतो, एखाद्याचं दरोडं, खून, मारामाऱ्या लय होत, पण काही घटना अशा घडतात की बा ती हजारात एक आहे किंवा असं शक्यतो घडत नाही, पण असं घडलंय. तशा सिलेक्टिव्ह घटना सांगायचा प्रयत्न करतो. आजची जी स्टोरी आहे हे राजस्थानमध्ये घडलेली आहे, दोन हजार एकोणीसची केस आहे, पण अतिशय वेगळी आणि भयानक अशी स्टोरी आहे. त्याच्यातून एवढंच डोक्यात घ्यायचं की एखाद्याची हत्या करण्यापर्यंत तुमच्या मनाची कधी मजल नाही गेली पाहिजे, ती इच्छा नाही झाली पाहिजे. का तर तो जातो, तुम्हीही जाता. हा, तो उलटा मेला सुटला, पण तुम्ही रोज मारा नाही तुम्हाला तरुण का ध्यानात ठेवा. हा, ते लय वाईट सगळ्यात, त्याला म्हणतात कुजून कुजून मरणे, तसा प्रकार. राजस्थानमध्ये अजमेर जिल्हा आहे ना, अजमेर जिल्ह्यात किशनगंज नावाचा तालुका आहे, त्या किशनगंजची घटना आहे. रूप गुज्जर नावाचा शेतकरी, मोठा शेतकरी चांगला. आता ते बाग बदलला की तिथले भौगोलिक परिस्थिती बदलतात, कमी पावसाचा बाग असतो, पण ते बाजरी बिजरी त्यांची दोनशे दोनशे तीनशे तीनशे पोतं बाजरी व्हायची. हा, तिथं बाजरी लय पिकवली जाते. तर ती रूप गुज्जर यांचा मुलगा थोरला, त्याचं नाव आहे प्रधान गुज्जर. आणि त्या दष्टपुष्ट उचा पोरा पोरगा पोरगा अगदी अकॅडमीत गेला, अकॅडमीमध्ये शिक्षण झालं, सिलेक्ट झाला तो आर्मीमध्ये. मग ड्युटी लागली डायरेक्ट बॉर्डरवर, भारत पाकिस्तान बॉर्डर. ती पाकिस्तानी ना, तुम्हाला सांगतो, वेगळं नसतं काढलं तर आपण असं तुम्ही आम्ही सगळे आता लय श्रीमंत असतो. इतका त्या पाकिस्तान वेगळा काढल्यापासून ही लय मोठं गळू आहे आपल्या शरीराला, भारताला उमटलेलं गळू अक्षरशः, म्हणजे ती असं कट करून टाकायला पाहिजे. काय आहे ती बरं आहे. इतका खर्च होतोय आर्मीचा त्या पाकिस्तानवर ह्याचा. आणि थोडी जरी दिलं राहिलं ना आपले जवान किंवा कुठून तरी त्यांनी जर फोर्सफुली एंट्री जर मारली आतमध्ये, इथं येऊन ते अजमल कसाबसारखी गोळ्या घालतात तो आपल्या लोकांना. लय नालायक देश आहे, लय त्याची मानसिकता. तिथले अभ्यासक्रमाचे धडे आहेत ना पोरांचे, यांनाच भारतद्वेष शिका शिकवला जातो, असं आहे त्या पाकिस्तानचा कार्यक्रम. आणि आपल्याकडे काही अवलादी असे आहेत, आमचे बंधू ना आमचे बंधू, आई शपथ यांना विमानातून वरून तिकडे सोडून दिली पाहिजे, असं आहे. गुन्हेगाराला जात पात धर्म काही नसतो, लय नीच कंट्री ती पाकिस्तान. त्याच्यात दपाच एक टक्का दोन टक्का चांगली असतील ते त्याबद्दल म्हणायचं नाही, पण त्यांना भारत द्वेष शिकवला जातो आणि त्याच्यामुळे आपली आर्मी सगळी तिथं असते. आता हा जो प्रधान गुज्जर आहे हा आर्मीत कामाला लागला. त्याला दोन भाऊ होता अजून. आर्मीत म्हणलं की चाळीस पन्नास हजार पगार, थोडे मा ही मिळते, पोझिशन मिळते समाजात, घरची आर्थिक परिस्थिती सुधारती. त्याची आर्थिक परिस्थिती पहिली थोडी बरी होती, अजून थोडी चांगली झाली. असं आहे. लग्न झालं, त्याच्या बायकोचं नाव रुपा गुज्जर, असा विषय. सगळं व्यवस्थित चाललं होतं, सगळं काही व्यवस्थित. त्याचे दोन बारकाले भाऊ होते, त्यांना सुद्धा त्यांनी अकॅडमीत टाकलं. आणि ते कुठं टाकल्यात बघा, डी के सी अकॅडमी अजमेर या ठिकाणी त्यांना भरती केली की बाबा ट्राय करत राहा, प्रयत्न करत राहा, तुम्हीसुद्धा जवान होता ना असं. मग हा थोरला भाऊ, आता थोरला भाऊ म्हणजे बापाच जागेवर असतो, सगळं कसं व्यवस्थित चाललेलं असताना म्हणजे बघा सगळं व्यवस्थित चाललं, तुमचं चाललंय माझं चाललंय, पण असा एखादा टर्निंग पॉईंट येतो, असा काहीतरी काळ येतो, दिवस येतो, होत्याचं नव्हतं होतं. आणि त्याच्यासाठीच आपल्याला सावध राहायचं की याच्या बाबतीत काय झालं बघू आता. त्याचा चुलता एक चुलता म्हणलं की पक्का वैरी देणार ठेवायचं, ते लय कुजाट, त्याच्या डोक्यात पहिला उद्देश असतो मला तेवढी जमीन, त्याला तेवढी जमीन, त्याच्यापेक्षा माझी जमीन जास्त पाहिजे, त्या त्याच्यापेक्षा माझी श्रीमंती जास्त पाहिजे, असे विचार. पण असे पण विचार असतात की त्याच्यापेक्षा मी श्रीमंत पाहिजे, तो श्रीमंत असल्यावर याला भाकर गोड लागत नाही. जळणारी व्यक्ती म्हणलं की चुलता म्हणायचं. हा, ते महाभारतापासून लागलेला शाप आहे. काही अजूनही चुलते किंवा हे असे आहेत की खरंच म्हणजे चांगले आहेत, चांगले आहेत, माझ्या पोराप्रमाणे त्याचा पोरगा, हा असं आहे. म्हणजे माझ्या सुद्धा नशिबाला काय अवलाद चांगली नाही, माझी जमीन पडीक पडावं म्हणून पाणी अडवून धरणारी अवलाद आम्हाला अशी मिळाली आहे, आहे ती बरं आहे. पडीक पडलं आणि जातं ते पीक सडून जातं, यंदा सुद्धा ऊस सडून गेला त्याच्यातलं, असं आहे, त्याला इलाज नाही. भाऊबंदकी बावकीचा त्रास हा छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा नाही चुकला, राजांना सुद्धा त्रास दिला. म्हणजे आपण तर लय किरकोळ असं आहे. फक्त बुद्धिमत्ता मानसिकता अशा स्वरूपाची असते की मी पुढं पाहिजे असं आहे. तर हे जो चुलता आहे त्या चुलत्याचा पोरगा आणि त्याचं नाव आहे जितू गुज्जर. जितू गुज्जरचं लग्न झालं. आता ही तोंडापुरती दाखवायला अक्षता टाकायला मैथिली यावं म्हणतात, काही येतही नाही. पण ते जितू गुज्जरच्या लग्नाला हा त्याचा चुलत भाऊ प्रधान गुज्जर, आपण जो आर्मीत आहे तो आला. जितू गुज्जरची बायको बघून तो गायळ झाला. झाले वाटोळं आता जितू. आता राजस्थानचं कसं आहे तुम्हाला, ते गुज्जर समाज लय डेंजर, ती पोरून ते बाया बिया त्यांच्या आपल्यासारखं नाही, ती आपल्यात पार शहाण्णव कुळी मराठ्याची असू द्या नाही तर कोणाची असू द्या, आपल्या महाराष्ट्रामध्ये अख्खं पाठाण उघडं मरणाचं ते दागिनं घालायचं, पदूर बिदूर तपासण्यात चालेल उड्या मारीत लागणार, लालीच लाव दुनियाच लाव. तिथं संस्कृती आपल्यापेक्षा निश्चित चांगली आहे, अभिमानाने सांगायची पाळी ती मला राजस्थानची. चेहराच दिसून देत नाहीत तिथं, ती गुंगट असतो तिथं. हां, स्त्रीने गुंगटात राव, त्याची जी संस्कृती ती चाल आपण आपली बी लय चांगली होती, आपली नऊवार साडी होती, आपला पदर होता, वाटलं झालं सगळ्या सगळ्या गोष्टी असं आहे. आणि काय म्हणाय गेलं की ते आम्ही ती स्त्री मुक्ती स्त्री नारी दुनियादारी वाटलं झालं बाबा सगळं. आम्ही काय उघडे फिरावं आता काय करू मग असं आहे. छान वाटतं ना. तुम्ही ते गणपती बाप्पाचा आपला मिरवणूक असते पुण्यात, तर आमच्या सर्रास मुली बघा फेटा घालणार, पदर घेणार, नऊवार असे काचून मस्तपैकी डोल वाजवणार किंवा बुलेट चालवणार, गॉगल टाकणार, छान दिसतात ना मुली. हे आपल्या मुली जितकी तुम्ही जुनी संस्कृतीला धरून पेराव असेल ना एकदम छान, ही आपली ओरिजिनल संस्कृती असं आहे. आणि ती पॅक जीन्स घालायची, ते मुंबई मुंबई तर मांड्यासुद्धा मोकळ्याच पार, ती एवढीच चड्डी घालायची, काय बुवा ती, तर तिची किंमत सुद्धा तीन तीन हजार असते त्या चड्डीची सुद्धा. मला कसं वाटलं की बुवा ईदभरच कपडे आहे, आता ती चाळीस रुपयाच मिळत असं, तसं नाही, लय अवघड आहे जगात, जाऊन द्या मरू द्या. आता ह्या घटनेमध्ये ती भावाची बायको, हा जितू गुज्जरची बायको त्या आर्मी जवानाला आवडली. आवडल्यावर ती जितूची गुज्जरची बायको ही थोडी वेगळ्या स्वभाव, ती काही चालू बिलू बाई नव्हती. तिचं कसं होतं फ्रीडम, ती रील स्टार होती, तिच्या रील्स बनवायची, तिने रील्स बनले की हा कमेंट करायचा, हे करायचा, तिचं धीर त्यो सगळं एकमेकाची चर्चा बोलणं फोनवर व्हायचं असं, त्याला तिचा सहवास वाटता, तिचा रील्स पाहायचा, तिचं देखणे पण पाहायचा सगळं. पण त्यांच्यात काय अनैतिक संबंध होते याची दप्तरी नोंद नाही पोलिटिशियन असले तर माहीत नाही आपल्याला, जे रेकॉर्डला आहेत ते सांगणं माझं काम आहे. त्यांचं ते फोन येणं जाणं हे बघून ह्या जितू गुजराला त्रास व्हायचा. आयला म्हणला एक तर तो पैशाने मोठा आणि शिबाय ते एका नादाला लागली, मला तू या नादाला लागू नको, दुसरं तू कुणाला फोन कर काय कर, पण ती त्याला फोन करू नको, ती आपले चुलत भावीत म्हणला, हां सोपं आहे का, लय अवघड. ती म्हणली हे बघ आम्ही काय एकमेकाच्या बेडवर झोपतोय का, आई जे कुठे गेले कम्युनिकेशन करतोय, बोलण्याला काय नसतं, पुढचा माणूस चांगला बोलतोय त्याला चांगलं बोललं पाहिजे, तो वाईट बोलला तर त्याला ब्लॅक केलं पाहिजे, तिचा तिचा तसा येतो, ते बाईचं काय चुकत नव्हतं, लय देखणी. जितू गुजर तस तस त्रास व्हायचा. त्याची अशी संशय होता की यांचं लफडं चालू असेल, यांचं काहीतरी असेल. आणि तर दहा दहा पंधरा पंधरा दिवशी तू राहायचा, हा काय चोवीस तास बायकोला राखा नाही का. मग म्हणला त्याचे दोन मित्र होते आणि ही पेताडी गंमत होती सगळी, सगळे बारटी बाटलीवाले, चांगले एक दीड एक दीड क्वार्टर झाली. त्याचे दोन जोडीदार होते, एकाचं नाव आहे हनुमान आणि दुसऱ्याचं नाव आहे सीताराम. हा नावं बी कसं खतरनाक आहेत बघा याची, देवाचे नावं ठेवतात आणि कचून दारू पितात, पिऊ द्या. तिघा जणांनी पार्टी केली चांगली, दीड झाल्याच्या पुढं आतला अनकॉन्शियस माइंड जागा झाला त्याचा. तो जितू म्हणला खपवायचा आहे, आर्मी जवान आहे, त्याला खपवायचा आहे. म्हणलं कोणाला? आला तुम्हाला काय मी आहे ना म्हणला, तुम्हाला काय पण खपवायचं, मदत करा. आता पेल्यावर काय म्हणले आमची मदत झाली. हां दारूवारी लोकं गेली कामातून, दारू पाजतोय ना तुझ्यासाठी काय करतो. हा ठरलं. तारीख उजाडली अठ्ठावीस जुलै दोन हजार एकोणीस. या दिवशी हा चुलत भाऊ तर गेला बा, तो आर्मी जवान आहे प्रधान गुज्जर त्याकडे गेला. म्हणला स्विफ्ट आहे आपली, सॉरी बोलेरो आहे आपली महिंद्राची लॉंग गाडी. महिंद्राच्या गाड्या राजस्थानमध्ये ज्याचा वाळू वाळूमुळं फ्रे ते टायर निघायला ह्याला त्याला महिंद्रा तिथं टॉपला आहे, कमांडर बिमांडर चांगलं चालते तिथं.
ती म्हणला मला जायचे, प्रधान म्हणला मला जायचे बावांना भेटायला अजमेरला डी के सी अकॅडमी. म्हणला चला आपण, मग आमचं काम आहे, म्हणला आपण जाऊ. हे तिघं आरोपी बसले, सा तो प्रधानला घेतला, भेटायला गेले. दोघं जण गाडीतच थांबले भेटायला, फक्त प्रधानन हा जितू दोघंच गेले आत, कारण सी सी टी व्हीमध्ये सगळं फोटो त्यांनी चेक केलं, पण दोन गाडीतच होते. तिथून परत निघाले, म्हणले आता बसू आपण कुठं. आता आर्मीत कसं आहे, थोडी कवा आहे ना घ्यावाच लागते, जो घेत नाही त्याला सुद्धा घ्यावं लागते. त्याचं कारण आहे मायनस डिग्रीमध्ये आपल्या जवानांना बर्फात ती सरकारी कोट्यातूनच मिळते, त्याला रम मिळते, शरीरात उष्णता तयार करते. त्यांनी जर नाही घेतली आपले जवान गारठून मारते असं आहे. त्यामुळं अल्कोहोल कंझ्युम करावं लागतं. त्याचं कारण म्हणजे रम शरीराची उष्णता कर, थंडीत घ्यावी, उन्हाळ्यात कधी घ्यायची नाही. उन्हाळ्यात दरदरून घाम काढती, गरम होऊन फुटाय वाचलाय तुम्ही, उन्हाळ्यात कधी घ्यायची नाही रम असे. ती म्हणलं चला बसू, त्याला काय तवा. यांनी घेतले असेल थोडं थोडं करंटमध्ये थोडे, आणि म्हणले लय पाय म, त्रास झाला आहे बसून बसून, थोडं आपण मोकळे फिरू ना. जंगल एरिया होता, गाडी साईडला लावली, उतारले. लोखंडी टामी ज्याला म्हणतात भरीव, अशा प्रकारची त्या जितूनी बरोबर पॅन्टीतला पावली, उतारला खाली. आणि समोर पुढं चालला होता हा प्रधान गुज्जर, त्याचाच चुलत भाऊ. संशयावरून माझ्या बायकोला हवा ठोकत असन काय असन अशा संशयावरून त्यांनी जी टामी मागून मारता म्हणा ह्याच्यात डोक्यात, हा डोक्यात टामी मारलं की ती एवढा मोठा गडी पण मेंदू येते महाराज, दोन तीन वाट केलं की एवढा मोठा दिफाट जवान पण पडला बा खाली. तो खाली पडला तर डोक्यातला मार म्हणलं माणूस बेशुद्ध होतो काय, तो उठू शकत नाही का, लहान मेंदू असतो पाठीमागं बॅलन्स बिलन्स राहत नाही माणसाला. ह्या घटनेचं तात्पर्य असं आहे की ह्याच्यात म्हणजे वेगळी वेगळे पण तुम्हाला सांगतो, त्या दारूच्या नशेमध्ये सीतारामन हनुमान हे दोन माणसं आणि हा जितू ह्या तिघांनी त्याची पेंट खाली ओढली आणि त्याच्यावर अत्याचार केला. ही अशी लोकं आहेत बघा, कारण ते ऑलरेडी पी एममध्ये डिटेन झालं, यांचं सिमेंट सापडलं किंवा काय असेल विषय तो, ते ते सगळं पोस्टमार्टममध्ये पी एममध्ये आलेलं आहे. म्हणजे एखाद्याबद्दल राग किती असतो याचा विचार करा, याच्यामुळेच खून बानगडीन होत्यात असं आहे. त्याऐवजी समोरासमोर बसून चर्चा केली असती किंवा जाळ झाला त्या बाईचा तिकडं, तिने त्या समान ठेवला, काय काय फरक पडत होता. याचं सगळं पोरं बाळं आज भाऊ सगळं उघड्यावर पडलं ना प्रपंच, जीवानीशी गेला पोऱ्या, असा विषय. म्हणजे ज्याला पाकिस्तानची गोळी तिचं केस वाकडं करू शकली नाही त्याला भाऊबंदकीने पोरगा संपवला असं बी. ह्या घटनेमध्ये त्याला मारल्यानंतर त्याला त्याच्या गाडीत घातला आणि गाडी नदीत सोडून दिली यांनी. बघा आता नदीत गाडी बुडलीच नाही, ती कडेला जाऊन चिखलात राहून बसली. ये गेले पळून, गावातील लोकांनी गाडी बाजूला काढली, त्या पोलिसांनी सगळं तिथं हे केलं, त्याचं चेंदा मेंदा केला होता डोक्याचा, सगळं पाहिलं, पी एम केलं, ओळख पटली सगळं, तर गाडीच्या नंबरवरून ओळख पटती कुठलं काय. दोन दिवसात सी सी टी व्हीच्या आधारे हे आरोपी तिघं ताब्यात घेतले. त्यामुळे यांनी कबुली जबाब पण दिला. सगळ्यात जास्त मोठा महत्त्वाचा कबुली जबाब किंवा स्टेटमेंट ती जिच्यासाठी हे घडलं त्या जितू गुज्जरची जी बायको आहे तिचं आहे.
ती म्हणती मी शक्य म्हणतो की आमचं काहीच नव्हतं, तो फक्त माझे रील्स पाहायचा, फोन वगैरे करता, नातेवाईकाचे ना ते काय धीरचे, आमचं काहीच नव्हतं म्हणले, मी फोकट पोरे मेला नाही हो फक्त संशयावरून, असा विषय. त्यामुळं हे दिलंय ना मडकं, कुणाचं कसं काम करीन सांगता येत नाही. जगाला जाळ होऊ द्या तिकडं, पण तुम्ही कमीत कमी तुमची हत्या होऊ नये असं वागू नका. किंवा असं संशयास्पद असेल ना जागच्या जागेवर क्लिअर करायचं लगेच. ए बा हे असं असं आहे ना, तू काय ऐश्वर्या राय नाही, जाऊन दे गाडी म्हणायचं तिथं, डोक्याला ताण नको, संबंध तोडून टाका, पण अशा खुनापर्यंत घटना नेऊ नका. एवढा बोध घेतला तरी डोक्यावरून पाणी गेलं. रामकृष्ण हरी माऊली.